पुन्हा एकदा मी जे बोललो तोच मुद्दा ऐरणीवरती आलाय, कारण शिर्डीमध्ये सुरू असणारे मोफत अन्नछत्र इथे जी बाहेरची लोक कामानिमित्त रोजगारानिमित्त आली आहेत त्यामुळे गुन्हेगारी वाढतीये. त्यामुळे आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो हे महाराष्ट्राला कळेल आणि या हत्याकांडामधील मुलं आम्ही शोधत आहोत, असे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय.
हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर.